नवी मुंबई परिसराला पाणी पुरवठा करणाऱ्या कर्जत इथल्या मोरबे धरण क्षेत्रात पडणाऱ्या पावसामुळे धरणाची पाणी पातळी 88 मीटरला पोहोचून धरण पूर्ण क्षमतेने भरलं आहे. सध्या उपलब्ध असलेला पाणीसाठा जुलै 2025 पर्यंत उपलब्ध राहणार आहे. आज या धरणाचं महापालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे, आमदार गणेश नाईक यांच्या हस्ते जलपूजन करण्यात आलं.
आनंदाची बातमी आहे. आज मोरबे धरण हे जे नवी मुंबई महानगरपालिकेचं मालकीचं धरण आहे आणि ऑगस्ट महिना संपत असतानाच आपल्याला पूर्ण धरण क्षमतेने भरलं. 2 दिवसापूर्वी धरण भरलं. आज 101% जवळजवळ पाणी आपल्याकडे आहे. 88 मीटरची आपली उंची आहे आणि आपण जवळजवळ 88.8 मीटर एवढी आज पाणी आज आपल्याकडे आहे. त्यामुळे आज आपण जलपूजन करून विधिवत पूजा करून आज आपल्या सर्वांच्या समक्ष आज आपण हे आहोत.
जलपूजन झाल्यानंतर धरणाचे दोन्ही दरवाजे 4 इंचाने उघडून पाण्याचा विसर्ग करण्यात आला. गेल्या वर्षी देखील धरण पूर्ण क्षमतेने भरलं होतं. धरण पूर्ण भरल्यामुळे नवी मुंबईकरांच्या पाण्याचा प्रश्न मिटला आहे. माहितीपूर्ण खात्रीशीर बातम्यांसाठी सबस्क्राईब करा Avirat Vaatchal News. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. अविरत वाटचाल.